मिरज महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन कार्यक्रम. मुलांना विकृत प्रवृत्तींच्या लोकांच्यापासून लांब ठेवा, प्रणील गिल्डा. माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा. तसे केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तींच्या लोकांच्या संपर्कात येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असेल आणि त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये उपयोगी होणार असेल अशाच व्यक्तींच्या संपर्कात मुलांना ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध या कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षका कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दिदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात येत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
बऱ्यापैकी गोष्टी शिंदे साहेबांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये विस्तृतपणे कव्हर केलेल्या आहेत की पोलीस प्रशासनामध्ये काम करत असताना आम्ही सुद्धा आपल्यापैकीच एक आहोत, ही भावना आमच्या मनामध्ये नक्कीच आहे. ती भावना आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे की आम्ही काही दुसऱ्या ग्रहावरचे नाही किंवा दुसऱ्या वेगळ्या काही प्रकारचे नाही, आपल्याच समाजाचा आम्ही एक भाग आहोत. फक्त काही परीक्षेचा अभ्यास असेल, कोणी पोलीस भरतीचा अभ्यास करून असेल, त्याचा अभ्यास करून आम्ही तिकडून इकडे आलो आणि आम्हाला ही खाकी वर्दी घालायला भेटली. मुळात त्या खाकी वर्दीच्या आत जो व्यक्ती आहे तो सर्वसामान्यांसारखंच आपलं आयुष्य जगत असतो. त्याचंही कुटुंब असतं, त्याच्याही बहिणी असतात, त्यालाही घराची कामं असतात. मात्र हे सगळं कुठेतरी अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून चांगल्या लोकांपर्यंत आमचं ब्रीद आहे सद्रक्षणाय खल निग्रहणाय. सद्रक्षणाय म्हणजे चांगल्या लोकांचं रक्षण करणे, खल निग्रहणाय म्हणजे वाईट लोकांचं निर्मूलन करणे, त्यांना दूर सारणे. तर चांगल्या लोकांशी आमचा संपर्क यावा अशी आमची इच्छा असते. आणि शिंदे साहेबांचं वैयक्तिक मला कौतुक करावं वाटतं की त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम वेळोवेळी आयोजित करून समाजातील जे एक चांगले लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस विभागाला पोहोचवले. आणि तुम्ही सुद्धा इथं बऱ्यापैकी माता भगिनी आहेत, आपल्या मुलांना घाबरवायला बऱ्याचदा आमचा वापर करतात.
सगळ्या मुलांना मला सांगायचं आहे, मुलांनो, पोलीस कोण्याही चांगल्या व्यक्तीला, लहान मुलांना कधीही त्रास देत नाहीत. त्यामुळे सगळ्या आयांना माझी विनंती आहे, कृपया दुसरं काहीतरी वापरा घाबरवायला. काय होतंय की तुम्ही आमच्या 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 म्हणजे आमच्यापासून मुलांना घाबरवता आणि ते नको त्या लोकांकडे जायला लागतात. त्यांना सांगा हे चांगले, तुम्ही ज्याच्याकडे जातायत ते कदाचित वाईट असू शकतात. त्यामुळे गल्लीतला भाऊ, दादा, काका, नाना, तात्या जे काय असतील, कृपया ते जर खरंच चांगले असतील तर त्यांच्याकडे आपल्या मुलांना जाऊ द्या. त्यांच्यापासून आपल्या मुलाच्या करिअरला, आयुष्याला काही चांगलं वळण लागणार असेल, काही चांगल्या सवयी लागणार असतील तर तिथं जाण्यात अर्थ आहे. नाहीतर कृपया आपला मुलगा कुठं जातोय, काय करतोय याच्यावर लक्ष ठेवा. बऱ्याच शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये आम्ही जातो, आमचं निर्भय पथक जात जातं, आमचे सगळे अधिकारी वेळोवेळी भेट देतात. एखाद्या वर्गामध्ये समजा पन्नास मुलं असतील, त्यांच्या हेअरस्टाईलकडे जरी बघितलं तरी लक्षात येतं की ह्यातले दहा दोन चार वर्षात वाया जाणार आहेत. त्यांचं राहणी राहणीमान कसं आहे, हेअरस्टाईल कशी केलेली आहे, त्यांचं इंस्टाग्रामवर काय स्टोरीज आणि स्टेटस असतात, फेसबुकवर काय ते शेअर करतात, कशा प्रकारच्या गोष्टी ते बघतात, कोणासोबत वावरतात, हे ऑब्झर्व जरी केलं तरी पण कळतं की ह्या मुलाचं भवितव्य धोक्यात आहे. त्यामुळं सगळ्या आयांना विनंती आहे, अशा प्रकारे जर कुठं काही दिसत असेल की आपला मुलगा भरकटतोय तर तिथं आमचा वापर करा. आम्ही शंभर टक्के बियॉन्ड the duty, आमच्या कर्तव्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा कायद्याची अंमलबजावणी करणं हे आमचं काम आहेच, पण त्या पलीकडे आम्हाला असं वाटतं की ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमामधून चांगल्या गोष्टी सगळ्यांपर्यंत पोहोचवून प्रबोधन झालं, काही मुलं जर सुधारली तर पुढे आमचंच काम कमी होणार आहे.
या कार्यक्रमास राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष राधिका हारगे, अल्पसंख्याक विभागाच्या जिल्हाध्यक्ष वंदना चंदनशिवे, मिरज तालुका अध्यक्ष नीता आवटी, मिरज शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, नजमा मुल्ला, संध्या आवळे, नजमा मोमीन, राणी सावंत, सुजाता मोरे, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी त्रिमुके, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सदामते, शिक्षक शहाजहान तांबोळी, सीमा कांबळे, शुभांगी वायदंडे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष संगीता हारगे, महिला आघाडीच्या प्रदेश सचिव अनिता पांगम, महिला कुपवाड शहराध्यक्ष प्रियांका विचारे, सांगली शहर अध्यक्ष वैशाली धुमाळ, मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, अश्विनी मोरे आणि मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.